या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर.
पाहिजे, नाही पाहिजे. नाही पाहिजे, नाही पाहिजे. नाही पाहिजे. अर्ध ज्ञान पूर्ण धोका. अर्ध ज्ञान पूर्ण धोका. नाही पाहिजे, नाही पाहिजे. नाही पाहिजे. अर्ध.
महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटना mard आणि BMC यांनी 12 सप्टेंबरच्या शासकीय निर्णयाविरोधात गुरुवारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कामबंद आंदोलन केले. होमिओपॅथी डॉक्टरांना certificate course in modern pharmacology पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणीची परवानगी देण्याच्या निर्णयाला विरोध झाला. यामुळे रुग्णांची थोडी गैरसोय झाली, पण वैद्यकीय प्राध्यापकांनी सेवा पुरवली. सुमारे 250 डॉक्टरांनी बी ब्लॉक बाहेर घोषणाबाजी केली. शॉर्टकट डॉक्टर नको, आरोग्याशी खेळ मंजूर नाही, अशा घोषणा दिल्या. अत्यावश्यक सेवा सुरू होत्या. शासनाने निर्णय मागे न घेतल्यास आंदोलन तीव्र होईल, असा इशारा मार्डने दिला. डॉक्टर श्रीकांत कापगते, mard अध्यक्ष म्हणाले, CCMP course MBBS आणि इंटर्नशिपची जागा घेऊ शकत नाही. डॉक्टर श्रद्धा कारंडे यांनी ग्रामीण भागातील डॉक्टरांच्या कमतरतेचा दावा खोटा ठरवला. 2366 प्राथमिक आरोग्य केंद्रे सुविधांअभावी कार्यरत नाहीत. दरवर्षी 10,800 प्लस MBBS विद्यार्थी आणि 11,000 प्लस इंटर्न्स तयार होतात, पण चुकीच्या व्यवस्थापनामुळे त्यांना ग्रामीण भागात संधी मिळत नाही, असे त्यांनी सांगितले.
सर्वांना नमस्कार. मी mard BMGMC मार्डची व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर श्रद्धा कारंडे. आज आम्ही तुमच्यासमोर या मागण्या घेऊन आलेलो आहोत की आम्हाला CCMP bridge course झाल्यानंतर MMC registration जे होमिओपॅथी डॉक्टरांना देण्यात येणार आहे हे मान्य नाही. यासाठी आम्ही स्ट्राईकवरती आलेलो आहोत. वेगवेगळ्या कारणासाठी महाराष्ट्र शासनानं असं म्हणलेलं आहे की होमिओपॅथीच्या लोकांना त्यांनी MMCचं रजिस्ट्रेशन देत आहे. सगळ्यात पहिलं कारण त्यांचं असं होतं की आपल्याकडे जे डॉक्टर्स आहेत ते गावखेड्यात जाऊन प्रॅक्टिस करण्यासाठी नकार देत आहेत. पण आता सध्याची सिच्युएशन अशी आहे की जवळपास दरवर्षी 11,000 इंटर्न्स महाराष्ट्र राज्यात फक्त येतात आणि हे बाहेर पास आउट होऊन पुन्हा MBBSचे डॉक्टर म्हणून त्यांना एक कंपल्सरी बॉन्डेड सर्व्हिस करायची असते. पण या पोझिशनला BMS आणि BHMS doctors जर तिकडे असतील तर त्यांना तिथे पोझिशन मिळत नाहीये. त्यांना तिथे जे कंपल्सरी बॉन्डिंग सर्व्हिस आहे ती बॉन्डेड सर्व्हिस करायला चान्स मिळत नाहीये, त्यांचे बॉन्ड्स कंप्लीट होत नाहीये. याचा आता महाराष्ट्र शासनाचा असा नियमही आहे की पुढे त्यांना PG जर घ्यायचं असेल तर त्यांना पहिले बॉन्ड सर्व्हिस करणं कंपल्सरी आहे आणि हे सुद्धा त्यांच्याकडनं सध्याला होत नाहीये.
तर आपलं mard संघटन या निर्णयाच्या अतिशय विरोधात आहे. या संघटनेला विरोध करण्याचं मेन कारण आमचं असं आहे की याच्यामुळे आपल्या जे MBBS doctor आहेत यांच्या प्रॅक्टिसवरती परिणाम होऊ शकतो. BHMS doctor त्यांच्या होमिओपॅथीला आमचा विरोध नाही, कोणत्याही पॅथीला आमचा विरोध नाही. विरोध या गोष्टीला आहे की याच्यामुळं जी मेडिकल सर्व्हिस आपण प्रोव्हाइड केली जाते त्या सर्व्हिसमध्ये डायल्युशन होऊन लोकांना त्यांना जी आवश्यक आहे, त्यांना जी गरजेची आहे ती सेवा मिळणं थोडंसं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ शकतो.
नमस्कार, मी अध्यक्ष निवासी डॉक्टर संघटना. आमच्या मागण्या अशा आहेत की सरकारने जो निर्णय घेतलेला आहे होमिओपॅथी डॉक्टरांना 1-1.5 वर्षाचा CCMPA course करून त्यांना MMC registration द्यायचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, जो आम्ही मान्य करायला तयार नाही. आमची मागणी आहे की सरकारने तो निर्णय मागे घ्यावा. आमचा कुठल्याच पॅथीला विरोध नाही, पण दोन्ही पॅथी सेपरेट ठेवण्यात यावी, जेणेकरून पेशंटला जी योग्य केअर देता येणार ती देता येईल. ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे की कृपया सरकारने हा घेतलेला निर्णय परत घ्यावा.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? पुढची भूमिका?
पुढची भूमिका, जर सरकारने आमची मागणी पूर्ण केलेली नाही तर आम्हाला हा संप एका दिवसात न ठेवता जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, सरकारने घेतलेला डिसिजन जोपर्यंत सरकार मागे घेत नाही, आम्ही तोपर्यंत संप करणार. फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस आमच्या आता पण सुरू आहेत, पण जे रुटीन OPD आणि जे रेग्युलर सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्या आम्ही बंद करून संप कंटिन्यू करणार.
आता आजपासून कंटिन्यू संप असणार?
आजपासून सध्या संप फक्त आज एका दिवसात ठेवलेला आहे. आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की कृपया सरकारने घेतलेला निर्णय मागे घ्यावा. जर सरकार निर्णय मागे घेणार नाही तर आम्ही आमचा संप कंटिन्यू करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an